सन्माननीय तेली साहेबांच्या शुभहस्ते कोणाचं बक्षीस या ठिकाणी नंबर येतोय. नंबर वीस बक्षीस आहे आणि नंबर आहे तीन चार नऊ शून्य, तीन चार नऊ शून्य, तीन हजार चारशे नव्वद, तीन हजार चारशे नव्वद आणि भाग्यवान विजेते आहेत दीपिका दिलीप राणे. मी विनंती करतोय की तेली साहेबांना आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी बक्षीस द्यायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करतोय आपण पुढचं बक्षीस या ठिकाणी चिठ्ठी काढावी. पाहूया बक्षीस कोण या ठिकाणी विजेता होत आहे. नंबर एकोणीसचं बक्षीस, नंबर एकोणीस आणि हा नंबर आहे या ठिकाणी पाच चार तीन शून्य, पाच चार तीन शून्य, पाच हजार चारशे तीस, पाच हजार चारशे तीस आणि हे बक्षीस जात आहे कुमार आराध्य नाईक शिरोडा याने आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारावं मान्यवरांच्या शुभ हस्ते.
आराध्य आराध्य तो चाय वाटतं.
यानंतर लकी ड्रॉचं पुढचं नंबर आठ अठरावं बक्षीस आहे हे आणि नंबर आहे एक आठ एक दोन, एक हजार आठशे बारा, एक हजार आठशे बारा. शुभम पॉल, शुभम पॉल आणि बक्षीस आहे मिल्क कुकर. शुभम पॉल. पुढचं बक्षीस या ठिकाणी चिठ्ठी करावी. मी लहान मुलांना नंबर आहे सहा दोन शून्य एक, सहा दोन शून्य एक, सहा हजार दोनशे दोनशे एक, सहा हजार दोनशे एक नंबर आणि नाव आहे प्रथमेश.
प्रथमेश राजनाचो.
नंबर आहे लकी नंबर तीन पाच सात पाच, तीन हजार पाचशे पंच्याहत्तर, तीन हजार पाचशे पंच्याहत्तर. आणि बक्षीस जाते बाबूराव राणे नांदगाव. परत पर्यंत आमचे लकी ड्रॉचे कुपन गेले आहेत. एक शून्य सहा चार एक शून्य आणि बक्षीस इथेच राहत आहे अरुण सोनू राणे. मी मान्यवरांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अरुण सोनू राणे यांना हे बक्षीस द्यायचं आहे. यानंतर पुढचं पाहायचं आहे. नंबर आहे तीन तीन शून्य सात, तीन हजार तीनशे सात, तीन हजार तीनशे सात आणि हे जात आहे. आणि हे बक्षीस आता आहे अहिल, मला वाटतं बाहेरच गेलेलं आहे बक्षीस. या यानंतर उत्तेजनार्थ आम्ही दोन बक्षीस या ठिकाणी काढ सोळा नंबरचं या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. विजेत्यांचं अभिनंदन. यानंतर उत्तेजनार्थ उत्तेजनार्थ पाच मध्ये विभाग विभाग विभागले गेलेले बक्षीस आहेत. एक ते वीस, वीस ते चाळीस, एकेचाळीस ते साठ आणि एकसष्ट ते एकसष्ट ते ऐंशी आणि एक्याऐंशी ते डबल झिरो, झिरो एक ते वीस, झिरो एक ते वीस आणि झिरो एक ते वीस. या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या कुपनकडे लक्ष द्यायचं आहे. हा नंबर जो येईल, ज्याच्याजवळ ते शेवटचे दोन नंबर असतील त्याला उत्तेजनार्थ पारितोषिक या ठिकाणी मिळेल. मी मान्यवरांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी एक चिठ्ठी काढावी.
नंबर आहे लकी नंबर तेरा. शेवटचा तेरा नंबर ज्याच्याजवळ असेल त्याला बक्षीस, उत्तेजनार्थ बक्षीस मिळेल. त्यांनी संपदा राणे हिच्याकडनं पारितोषिक ते बक्षीस घ्यायचं आहे. यानंतर दुसरं या ठिकाणी काढण्यात येत आहे आणि लकी नंबर आहे तेवीस. शेवटचे दोन अंक जर दोन आणि तीन असेल त्याला पारितोषिक मिळत आहे. या ठिकाणी सोडत या ठिकाणी आम्ही थांबवतोय आणि पावणीला सुरुवात करतोय.
राजन
असतील त्यांनी संपदा राणे हिच्याशी संपर्क साधावा. ते साठ, एकेचाळीस ते साठ आणि मी सामायिक बक्षीस या ठिकाणी काढण्यात येत आहे. शेवटचे नंबर आपले दोन या ठिकाणी बघा आणि लकी नंबर आहे त्रेचाळीस, चार तीन. शेवटचं बक्षीस, शेवटचा नंबर जर कोणाकडे चार तीन असेल त्यांनी संपदा राणे हिच्याशी संपर्क साधावा.
तेरा तेवीस आणि त्रेचाळीस मध्ये तिन्ही.
मी या ठिकाणी आता सोडत तेराव्या नंबरचं बक्षीस काढण्यासाठी मी अमोल राणे आपल्यास विनंती करतोय. या ठिकाणी एक चिठ्ठी काढावी. त्यानंतर दोन सहा तीन शून्य दोन सहा सहा हजार तीनशे दोन सहा हजार तीनशे दोन तेराव्या नंबरचं बक्षीस आणि बक्षीस जाता येते अनु राणे घुडावाडी. नंबर बारावे बाराव्या नंबरचं बक्षीस या ठिकाणी लकी नंबर आहे चार शून्य पाच सहा चार शून्य पाच सहा चार हजार छप्पन्न चार हजार छप्पन्न आणि हे भाग्यवान विजेता आहे प्रभात राणे. या ठिकाणी तेराव्या नंबरचं या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे.
विशाल विशाल तू बॉक्स तेरा नंबर दे कर.
बक्षीस या ठिकाणी जाता येते प्रभात राणे यांना. भाग्यवान विजेत्यांचं अभिनंदन. यानंतर पाहूया अकरा नंबर संतोष राणे या ठिकाणी थांबावे.
नंबर आहे एक तीन आठ दोन, एक हजार तीनशे ब्याऐंशी, एक हजार तीनशे ब्याऐंशी. आणि हे जात आहे शुभम सोनसुरकर, रिवा रिसॉर्ट, गोवा. यानंतर बक्षीस काढण्यासाठी मी महिलामधनं मोठी महिलातनं यायचं या ठिकाणी यायचंय कृपया. प्रत्येकाने जरा ढवळ व्यवस्थित या ठिकाणी ढवळून यायचंय. आणि पुढच्या बक्षिसाचा विजय नंबर आहे दोन शून्य पाच दोन, दोन हजार बावन्न, दोन हजार बावन्न. आणि हे बक्षीस जात आहे प्रतीक सावंत, सावंत, प्रतीक सावंत. स्टेनलेस कढई आहे त्याला मिळालेलं बक्षीस. आणि हे फुलकेरीला बक्षीस या ठिकाणी जाता येते. नंबर आहे सहा शून्य सहा सहा, सहा शून्य सहा सहा, सहा हजार सहासष्ट, सहा हजार सहासष्ट. आणि बक्षीस आहे मनीष परब, मनीषा परब, मनीषा परब. अजून एक कोणतरी यायचंय पटकन.
जवळ जवळ जवळ, हा हा होय, भाजी जवळ भाजी. अरे भाजी जवळ.
आणि लकी नंबर आहे दोन नऊ सहा नऊ, दोन हजार नऊशे एकोणसत्तर, दोन हजार नऊशे एकोणसत्तर. आणि भाग्यवान विजेता आहे एम पी सरमळकर.
बाहेर गेला. हो सरमळकर. हा एक आपा आपा पुरा पुरा
अजून एक चिठ्ठी काढायची आहे या ठिकाणी, पटकन कोणतरी यायचं आहे.
हेच राव सांगितलं, किती असं दोन काढ.
नंबर आहे दोन नऊ शून्य नऊ दोन तीन माफ करा दोन तीन शून्य नऊ दोन हजार तीनशे नऊ दोन हजार तीनशे नऊ दोन हजार तीनशे नऊ आणि नंबर आहे हितेश हितेश आरेकर सावंतवाडी हितेश आरेकर सावंतवाडी आहेत ती थोड्या वेळानंतर. आणि या ठिकाणी एक सामायिक बक्षीस या ठिकाणी काढण्यात येत आहे. एक चिठ्ठी काढावी.
पाचशे रुपये देऊचे लागतले हा. पाचशे देऊचे तुमचे, पाचशे देऊचे लागतले आम्हाला. पाचशे देऊचे लागतले आता चिठ्ठी
आणि शेवटचे दोन दोन नंबर जर ज्या- ज्यांच्या कोणाकडे असेल त्याला सामायिक बक्षीस सहा दोन बासष्ट सहा दोन. आणि शेवटचे दो हा नंबर जर शेवटचा कोणाकडे असेल त्यांनी संपदा राणे हिच्याकडनं पारितोषिक घ्यायचंय, बक्षीस घ्यायचंय. काढत आहोत. नंबर सहा जे बक्षीस आम्हाला पुरस्कृत केले आहे नकुल नामदेव राणे यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी यायचंय. बक्षीस आहे शेगडी, सहावा नंबरचं बक्षीस नकुल नामदेव राणे यांनी आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे, त्यांनी या ठिकाणी यायचंय. आपल्याच शुभ हस्ते लकी ड्रॉ या ठिकाणी चिठ्ठी काढायची आहे. सहावा नंबरचं बक्षीस पुरस्कृत केलं आहे नकुल नामदेव राणे यांना विनंती करतोय की आपण चिठ्ठी या ठिकाणी काढावी. शेगडी आहे, गॅस शेगडी या ठिकाणी थांबायचंय आपण. आणि लकी नंबर आहे तीन एक पाच सात तीन हजार एकशे सत्तावन्न तीन हजार एकशे सत्तावन्न आणि उदय नाईक चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय. या ठिकाणी पुढे यायचंय नकुल नामदेव राणे. सहावं पारितोषिक या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत केलेलं होतं.
टोटल सांग.
नंबर पाच बक्षीस जे आम्हाला पुरस्कृत केलं होतं लक्ष्मीकांत राणे उर्फ लक्ष राणे यांनी. आणि सहाव्या नंबरचं बक्षीस आहे, पाचव्या नंबरचं बक्षीस आहे मिक्सर. मिक्सर जो आम्हाला पुरस्कृत केलेला आहे लक्ष राणे यांनी.
आणि या ठिकाणी हा लकी नंबर आहे, पाचव्या नंबरचा पारितोषिक जात आहे दोन चार एक चार, दोन हजार चारशे चौदा, दोन हजार चारशे चौदा. आणि पाचव्या नंबरचं बक्षीस जात आहे ते दत्ताराम नाईक भटपावणे. बक्षीस जे आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे पंचरत्न उद्योग गृह उद्योग जेपी एंटरप्राइजेस. चौथ्या नंबरचं बक्षीस, जे चौथ्या नंबरचं बक्षीस आहे होम थिएटर, जे पुरस्कृत आम्हाला केलेलं आहे पंचरत्न गृह उद्योग जेपी एंटरप्राइजेस जयेश राणे व प्रवीण राणे. मी त्यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा नंबर या ठिकाणी काढायचा आहे, चिठ्ठी काढायची आहे. बक्षीस आहे होम थिएटर. आणि चौथ्या नंबरचा लकी नंबर आहे दोन तीन सहा नऊ, दोन हजार तीनशे एकोणसत्तर, दोन हजार तीनशे एकोणसत्तर. आणि बक्षीस विजेता आहे दिनेश राणे. तसंच नंबर तीनचं पारितोषिक जे आम्हाला पुरस्कृत केलं आहे माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय मंगेश कामत साहेब यांच्याकडनं. आणि तीन नंबरचं बक्षीस आहे ते ओव्हन. आणि या ठिकाणी आम्हाला जे चौथ्या क्रमांकाचं बक्षीस जे आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे पंच पंचरत्न गृहोद्योग जेपी एंटरप्राइजेस चे प्रोप्रायटर सन्माननीय प्रवीण राणे आणि जयेश राणे यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान केला जातोय. चौ-, तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस सन्माननीय मंगेश कामत यांच्याकडनं आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे आणि ते बक्षीस आहे या ठिकाणी ओव्हन. मी Bhai Pandji यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते याची चिठ्ठी क्रमांक तीनचा विजेता नंबर आहे तीन आठ सात एक, तीन हजार आठशे एकाहत्तर, तीन हजार आठशे एकाहत्तर.
आम्हाला या ठिकाणी नुकतेच पोलीस पाटील या पदावरती सिलेक्ट झालेले सन्माननीय सुमित राणे यांचाही मोरया ग्रुपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. मी सुमित राणे यांना विनंती करतोय की त्याने व्यासपीठावरती यावं. महसूल गावचे पोलीस पाटील म्हणून सुमित राणे यांची निवड झालेली आहे. आम्ही मोरया ग्रुपच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत. सन्मान चिन्ह व गुलाबपुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. नंबर तसंच आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं, तसंच या ठिकाणी आपल्या आमच्या कार्यक्रमाला अतिशय मुबलक अशा मुबलक मध्ये या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी लाभलेले साऊंड सिस्टीमचे माननीय सुधीर गावडे यांचाही आम्ही मोरया ग्रुप व विठोबा देवस्थानच्या वतीनं त्यांचा आम्ही सन्मान करत आहोत. मी विनंती करतोय सन्माननीय सुधीर गावडे साऊंड सिस्टीम ज्यांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्याबद्दल विठोबा देवस्थान व मोरया ग्रुपच्या वतीनं त्यांचं सन्मान चिन्ह व गुलाबपुष्प देऊन स्वागत करत आहोत.
हॅलो, आपल्याला वेळोवेळी जे आपल्याला मदत करतात आणि प्रत्येक वेळी आमच्या पाठीशी राहून एक पूर्णपणे आम्हाला सपोर्ट असतो मोरया ग्रुपला, तसेच देवस्थानाचे कार्यक्रम असू दे किंवा इतर ठिकाणी काही मदत असेल, बॅनर म्हणू नका, फ्लेक्स म्हणू नका, देवस्थानाच्या पत्रिका म्हणू नका किंवा इतर जे आता लकी ड्रॉचं सर्व काही जवळजवळ प्रिंटिंग जे आहे ते पूर्णपणे आमचं जे काम पाहतात ते म्हणजे पुरुषोत्तम भाई. एक फायर ब्रँड व्यक्तिमत्व आपल्यात उपलब्ध आहे आणि जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वेळोवेळी आम्हाला मदत करतात आणि पूर्णपणे आमच्या पाठीशी दरवेळी उभे राहतात. खूप खूप स्वागत, शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर जे उत्तेजनाचं राहिलेलं शेवटचं ते या ठिकाणी आम्ही बक्षीस काढत आहोत. एक चिठ्ठी काढ.
काय चकलचा कोणा गेला चकला.
सामायिक बक्षीस जे शेवटचे दोन नंबर आहेत ते आपण लक्ष द्या. आठ सात सत्याऐंशी, आठ सात सत्याऐंशी.
हो.
आणि हे जे शेवटचे दोन नंबर ज्याचे ज्याच्या जवळ असेल त्यांनी संपदा राणे यांच्याशी संपर्क साधावा. बक्षीस आहे वॉटर कूलर, बजाजचा बजाज कंपनीचा वॉटर कूलर आहे. मी सन्माननीय छोटू राणे यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. छोटू राणे ठिकाणी साहिल राणे या ठिकाणी पाहायचंय. भाग्यवान दोन नंबरचा भाग्यवान विजेता कोण आहे हे पाहायचंय, या ठिकाणी थांबायचंय. आणि तो नंबर आहे तीन एक तीन एक, तीन हजार एकशे एक एकतीस, तीन हजार एकशे एकतीस. आणि हे पारितोषिक जात आहे तुषार गवंडी, तुषार गवंडी, तीन हजार एकशे एकतीस.
गोवंडी गोवंडी तुषार म्हणजे हिंदीच्या वाली हिंदीच्या जवळ.
या ठिकाणी दोन नंबरचं बक्षीस आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे ते भगवान उर्फ छोटू राणे यांचा मोरया ग्रुपच्या वतीनं त्यांचं सन्मान चिन्ह व गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. आमच्या मंडळात दोन नंबरचं पारितोषिक वॉटर कूलर या ठिकाणी त्यांनी पुरस्कृत केलेला आहे. यानंतर शेवटचं बक्षीस आहे ते थोड्या वेळानं या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉचं कुपन काढू. या ठिकाणी शेवटचं बक्षीस जे आम्हाला पुरस्कृत केलेलं आहे ते नाईक वस मित्रमंडळच्या वतीनं सन्माननीय रामसिंग राणे यांच्या यांच्याकडनं मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन चिठ्ठी काढायची. सन्माननीय रामसिंग राणे नाईक वस मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला पहिलं प्रथम पारितोषिक टीव्ही बत्तीस इंची स्मार्ट टीव्ही या ठिकाणी पुरस्कृत केलेली आहे. मी विनंती करतोय नाईक वस मित्रमंडळ या ठिकाणी येऊन चिठ्ठी काढायची आहे. नाईक वस मित्रमंडळ रेडी गावतळेवाडी यांच्या वतीनं आम्हाला बत्तीस इंची स्मार्ट टीव्ही या ठिकाणी पुरस्कृत केलेले आहे. आणि स्वप्नील राणे पाहायचं आहे या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या लकी ड्रॉचं विनर कोण आहे. या ठिकाणी थांबायचंय आपण. आणि भाग्यवान विजेता आहे चार पाच सात एक चार हजार पाचशे एकाहत्तर आणि भाग्यवान विजेता आहे रितेश धुरी. या ठिकाणी ते कोणीतरी घ्यायचं आहे, या ठिकाणी थांबायचं आहे या ठिकाणी. तसंच आम्हाला या आणि तसंच आम्हाला या वर्षीच्या लकी ड्रॉ कुपन कुपनच्या प्रथम पारितोषिकासाठी बत्तीस इंच टीव्ही नाईक वस मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत केलेला आहे. तसंच नाईक वस व गुलाब गुलाब पुष्प देऊन त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. मी भालचंद्र राणे यांना विनंती करतोय की या ठिकाणी आमच्या मंडळास प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी प्रथम पारितोषिक बत्तीस इंची स्मार्ट टीव्ही देऊन आमच्या मंडळास उपकृत केलं त्याबद्दल नाईक वस मित्र मंडळाचं आम्ही मोरया ग्रुपच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. धन्यवाद. या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी तिकीट घेऊन आमच्या मंडळास उपकृत केलं त्याबद्दल सर्व कुपन दात्यांचे या ठिकाणी आम्ही मोरया ग्रुपच्या वतीनं अत्यंत आभारी आहोत.